राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या. नव्वद कोटींचे अनुदान वाटप अंतिम टप्प्यात. जुलै, ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये झाले होते मोठे नुकसान. बीड जिल्ह्यातील अपडेट. लाडक्या बहिणींना दोन लाभ एकत्रित मिळण्याची शक्यता. एक कोटी साठ लाख भगिनींची ई केवायसी पूर्ण झाली. महिलांच्या खात्यात लवकरच तीन हजार रुपये जमा होतील. गॅस सिलेंडरची टंचाई, नागरिकांचा गॅस एजन्सीवर मोर्चा. अमरावती जिल्ह्यातील अपडेट. कापसाचे दर पोहोचले सात हजार सहाशे रुपयांवर. सरकीच्या दरामध्ये वाढ झाली. डॉलरची किंमत वाढली एक्क्याण्णव रुपयांवर डॉलर पोहोचल्याने वाढले कापसाचे दर. राशन धान्य वाटपात बदल जानेवारी दोन हजार सव्वीस पासून होणार लागू. दीड वर्षानंतर अंत्योदय कुटुंबात मिळणार दिलासा. चारशे ब्याण्णव क्विंटल साखर उपलब्ध. जानेवारीपासून साखर वाटप होणार. शेतकरी हवालदिल, हळदीवर करप्या रोगांचा प्रादुर्भाव वाढला. अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्यांना पंचवीस हजार रुपये मिळणार. म्हणजेच की अपघात झाला आणि त्यांना मदत केली तर आता पंचवीस हजार रुपये मिळणार आहेत. नितीन गडकरी यांची मोठी घोषणा. दीड लाखांपर्यंतचे मोफत उपचार देखील मिळणार. ऑनलाईन मका खरेदीसाठी एकतीस डिसेंबरपर्यंत मिळाली मुदतवाढ. कोकाटेंची तुरुंगवारी टळली. आमदारकीचा चेंडू नार्वेकरांच्या कोर्टात. तूर्त एक लाखांचा जामीन मंजूर. जिल्ह्यात अठरा मेगावॅट विजेची बचत. शेतकऱ्यांच्या शेतात दिवसा पाणी. कुसुम घटक योजनेमुळे सहा हजार सोलार सुरू. दहा हजार शेतकऱ्यांना याचा लाभ होणार. सिंचनात झाली वाढ. नंदुरबार जिल्ह्यातील अपडेट. दिव्यांग विवाह प्रोत्साहन अनुदानात मोठी वाढ करण्यात आली. आता मिळणार अडीच लाख रुपयांपर्यंत अनुदान. थंडीने संत्र्यांचा अंबिया बहार प्रभावित होण्याची शक्यता आहे. आर्थिक मदत तात्काळ मिळणार. शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदानाची प्रक्रिया झाली आता ऑनलाईन. थेट खात्यात रक्कम येणार. अपघाती मृत्यूसाठी दोन लाख तर अपंगत्व आल्याच्या नंतर एक लाख रुपये अनुदान मिळणार. ऑनलाईन पीक पाहणी न झालेल्यांची आता ऑफलाईन पद्धतीने नोंद होणार. पंधरा जानेवारीपर्यंत सर्व प्रक्रिया पूर्ण होणार. ई केवायसी केली तरी देखील अनुदान अडकले कुठे? सत्तेचाळीस हजाराहून अधिक शेतकरी अनुदानापासून वंचित. परभणी जिल्ह्यातील अपडेट. राशन दुकानदारांची आता मनमानी होणार आता बंद. आता बनावट नोंदी त्वरित उघड होऊ शकतात. अखेर संत्रा उत्पादकांच्या खात्यावर सतरा कोटी रुपये जमा झाले. संत्रा फळपीक विमा राष्ट्रवादी काँग्रेसच्या आंदोलनाला अखेर यश आले. कंपनीने केले ट्रिगर मान्य. अमरावती जिल्ह्यातील अपडेट. गरजू महिलांना मोफत शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. महापरिनिर्वाण सेवाभावी संस्थांचा उपक्रम. परभणी जिल्ह्यातील अपडेट.
फळपीक योजनेचा शेतकऱ्यांना लाभ, विमा उतरणाऱ्यांची संख्या आता वाढली. आंबा, काजू उत्पादक बागायतदारांना लाभदायी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पंचेचाळीस हजार ब्याण्णव शेतकऱ्यांनी घेतला योजनेचा लाभ. अंत्योदय कार्डधारकांना एकवीस किलो गहू, चौदा किलो तांदूळ, साखर प्रति एक किलो वीस रुपये याप्रमाणे मिळणार. धान्यासोबत गोडवांचाही आता आधार. जानेवारीपासून अंमलबजावणी सुरू. सात बारा हीच जमिनीची कुंडली, मुख्य सचिव देणार निर्देश. काल महत्त्वाची बैठक पार झाली. प्रशासन यंत्रणेची धावपळ. तीस वर्षात सात बारा झालेल्या सौद्याबाबत सूचना देणार सचिव. यू डी आय डी नसलेल्या सहा हजार लाभार्थ्यांचे अनुदान बंद होणार. दिव्यांग निराधार योजना दर महिन्याला अडीच हजार रुपये मिळणार. मका पिकावर अमेरिकन लष्करी अळींचे संकट, शेतकऱ्यांची चिंता वाढली. यंदा मका क्षेत्रामध्ये वाढ झाली. उंबरठा उत्पादनाची अट ठरत आहे पीक विम्याला अडसर. शेतकऱ्यांचा विमा हक्क कागदपत्रीच, लाभ मिळण्याची शक्यता मात्र धूसर. कोणतीच अट नको, सरसकट पीक विमा द्या. वाढत्या थंडीचा केळीवर परिणाम, भाव कमी, त्यात करपा रोगांचा प्रादुर्भाव. गहू व हरभरा पिकांसाठी वाढती थंडी ठरत आहे लाभदायक. केळी उत्पादक शेतकऱ्यांसमोर मात्र संकट. थंडीचे प्रमाण असेच राहिले तर उत्पादन घटणार. पीक विम्याच्या जाचक अटीमुळे रब्बीबाबत शेतकरी उदासीनता. नुकसान भरपाईच्या विलंबामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. घरकुलांचे अनुदान हप्ते पाच महिन्यांपासून थकले म्हणजेच की थांबले. लाभार्थी पंचायत समितीत चकरा मारून झाले बेजार. लाभार्थी यांना निकषाप्रमाणे घरकुल मिळते, परंतु नंतर मात्र अनुदानासाठी कार्यालयाच्या चकरा माराव्या लागतात. सिंचनासाठी दिवसाला आठ तास वीज, पण कृषीपंप चालेना. कमी दाबाच्या विजेचा परिणाम, वीज असून देखील शेतकरी सिंचनापासून त्रस्त. अतिवृष्टीग्रस्तांसाठी अनुदान थेट खात्यावर, प्रक्रियेविषयी मार्गदर्शन, ई-केवायसी करण्याचे तहसीलदारांचे आवाहन. अवकाळीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तात्काळ जमा करा, त्यांच्या खात्यात तात्काळ अनुदान द्या, आमदार जावळेंची मागणी. लाडक्या बहिणींना ई केवायसीसाठी एकतीस डिसेंबरची शेवटची तारीख देण्यात आली. सत्यप्रत म्हणजेच की झेरॉक्स अंगणवाडी सेविकांकडे जमा करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. मळणीच्या वाढत्या खर्चामुळे शेतकरी संकटात. उत्पादन खर्च वाढल्यामुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. फार्मर I D नोंदणी मंदावली, शेतकऱ्यांना ओळख कधी? ॲग्रीस्टॅक योजना जिल्ह्यामध्ये दोन पॉईंट पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांची नोंद.
तीन हजार फेरीवाल्यांना कर्ज कधी? आचारसंहितेत दोन हजाराचे प्रस्ताव अडकले. फेरीवाले आत्मनिर्भर कधी होणार? मागील सहा महिन्यामध्ये आठ हजार चारशे नव्याण्णव विक्रेत्यांना स्वनिधीचा आधार, बँकांकडून चालढकल. सहाशे चौरस फुटांचे भूखंड असेल तरच, म्हणजेच की जमीन असेल तरच आता घरकुल मिळणार. दुसऱ्या टप्प्यात निकष लागू होतील. घरपट्टी पाणीपट्टी करारवर पन्नास टक्के सवलत, एकतीस डिसेंबरपर्यंत भरून घ्या घरपट्टी आणि पाणीपट्टी. कापूस उत्पादकता मर्यादेमध्ये वाढ, हेक्टरी तेवीस हजार क्विंटलची मर्यादा देण्यात आली. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. मनरेगात सातशे बहात्तर हेक्टर फळबाग लागवड, दोन विभागाची अधिकारी लढाई हरले एकशे सहा शेतकरी. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट. ऐन उपवासाच्या महिन्यात भाज्यांच्या दरवाढीचा भडका, अतिवृष्टीमुळे भाज्यांवर परिणाम होत आहे. गृहिणीचे बजेट कोलमडले. आजचे भाज्यांचे दर या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. कर्जमाफीसाठी शेतकरी आयकरदाता नसल्याची अट लावणे अयोग्यच. इतर माध्यमातून भरलेला आयकर ग्राह्य धरू नये, शेतकऱ्यांची मागणी. तीस जूनपूर्वी संपूर्ण कर्जमाफी शंभर टक्के होणार. मदतीसाठी वंचित त्र्याऐंशी हजार शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्या, आमदार राम भदाणे यांची अधिवेशनामध्ये मागणी. धुळे जिल्ह्यातील अपडेट. सिलेंडर वितरणामध्ये सत्तर टक्क्यांनी झाली घट, हजारो ग्राहकांना बसला याचा मोठा फटका. एकोणीस हजार शेतकऱ्यांच्या पिकांची नासाडी, तेरा कोटी चाळीस लाख पासष्ट हजार रुपयांचा निधी नुकसान भरपाईसाठी देण्यात आला. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आज अनुदान जमा होणार. परभणी जिल्ह्यामध्ये एक पॉईंट साठ लाख म्हणजेच की एक लाख साठ हजार शेतकरी नुकसान भरपाईपासून अद्यापही वंचित आहेत. आमदार राजेश विटेकर यांनी उपस्थित केला विधानसभेमध्ये प्रश्न. परभणी जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांना रडविल्यानंतर कांदा होतय किमतीमध्ये लाल, बाजारात किलो मागे दहा रुपयांनी वाढले भाव. कांद्याला सध्या मार्केटमध्ये क्विंटल मागे दोन हजार दोनशे रुपयांचा भाव आहे. पीएम किसान सन्मान योजनेतून अनेक शेतकरी बाद होतील, कृषी विभागाकडून माहितीसाठी प्रतिसाद नाही.